नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. कोकण म्हटलं की आपल्या नजरेसमोर निळाशार असा समुद्र येतो. आंबा, काजू, नारळाच्या बागा आणि हापूस म्हणजे कोकण हे एक समीकरण झालंय. आंबा आणि काजू ही कोकणातली महत्त्वाची फळपिकं आणि कोकणाचं अर्थकारण हे काजू आणि आंब्यावर अवलंबून आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण मंडळी, नेमकं होतं काय आहे, दहा ते पंधरा वर्षापासनं एक समस्या निर्माण झाली आहे. जी झाडं जास्त फळं देतात, जास्त उत्पादन देतात, ती मरायला लागली आहेत. मग अशा परिस्थितीत करायचं काय? याच प्रश्नांची उत्तर आपण आज घेणार आहोत. या सगळ्या प्रश्नांना जे काही उत्तर आहे ते आज देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. खोडकिडा यामुळे हे जे काही प्रश्न निर्माण झालेत, तर आजचा विषय आहे आंबा आणि काजूवरील खोडकिडीचं नियंत्रण. आणि याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी आज आम्ही डॉक्टर अजय मुंज यांना स्टुडिओत आमंत्रित केलंय. कीटकशास्त्रज्ञ, प्रादेशिक फळ संशोधन केंद्र, वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
मी सुरुवातीला जे सांगितलं की एक गंभीर समस्या कोकणवासी शेतकरी आणि आंबा काजूचे चाहते यांच्या समोर एक आलेली आहे, ती म्हणजे गेल्या दहा पंधरा वर्षात जी झाडं जास्त उत्पन्न देत आहेत, उत्पादन देत आहेत, ती मरायला लागली आहे. आणि याला कारण म्हणजे खोडकिडा. काय सांगाल, गांभीर्य कितपत आहे?
बरोबर आहे तुमचं म्हणणं. गेल्या दहा वीस वर्षापूर्वीचा जर आपण विचार केला तर त्यावेळेला आपल्याला असे झाडं मरण्याचं प्रमाण जे आहे ते अत्यल्प होतं. पण आत्ताचा जर आपण विचार केला तर दोन ते चार टक्के झाडं बागेतली ही खोडकिडीने मरताना आपल्याला दिसायला लागलेली आहेत. आणि नक्कीच ही गंभीर बाब म्हणायला काहीच हरकत नाही, कारण चार टक्के झाडं मरणं म्हणजे खूप मोठा लॉस आहे हा. कारण खूप मेहनत घेऊन झाडं जगवलेली असतात आणि अचानक काही कारणामुळे जर झाडं मेली तर ही नक्कीच गंभीर बाब आहे.
नक्कीच, पण अचानक असा प्रादुर्भाव वाढण्याची काही कारणं आहेत का? म्हणजे ती मानवनिर्मित आहेत की निसर्गनिर्मित आहे? नेमकं काय झालं असं की एकदम असं चार टक्क्यावर हे प्रमाण आलं?
हे खरं तर प्रमाण जे वाढलं आहे त्याला कारण थोडंसं आहे ते म्हणजे वाढती लागवड आणि या समस्येकडे गंभीरपणे न बघणे. काय होतं आहे की झाडं लावायची लावलेली आहेत आपण, पण ती कशामुळे मरतायत ह्याचं थोडंसं आपण बघितलं पाहिजे आणि त्याचे कॉज जो आहे तो कॉज शोधून काढला पाहिजे आणि त्याची उपाययोजना जी आहे ती वेळेवर केली पाहिजे. तर ते थोडंसं केलं जात नाही, म्हणजे काय म्हणतात त्याला की थोडंसं दुर्लक्ष.
हं.
तर हे जे आहे गंभीरपणे त्या बाबीकडे बघितलं पाहिजे की बाबा नक्की काय कारण आहे आणि ही कारण जे आहे ते कारण आपल्याला समूळ नष्ट करता येऊ शकतं का, हे जर आपण केलं तर नक्की या समस्येचा आपल्याला उपाय मिळू शकेल.
या व्यतिरिक्त आणखीन काय अशी कारणं महत्त्वाची आहे की हा प्रादुर्भाव इतका वाढलाय?
पहिलं म्हणजे लोकांमध्ये थोडीशी जनजागृती कमी पडते की लोक जागृत होत नाहीत या बाबतीत, की आता खरं तर झाड पूर्ण मरतंय म्हटल्यानंतर आपल्याला त्याचं सिरियसनेस यायला पाहिजे आणि आपण तितकं जागरूक राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे जी खोडकीड लागते ती लोकांना पटकन समजून येत नाही. मग त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे तर मॉनिटरिंग करणं किंवा झाडाची तपासणी करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि ते होत नाही. जनरली काय होतं आहे, पावसाळ्याच्या कालावधीमध्ये बागेमध्ये खूप गवत वाढलेलं असतं. मग अशा वेळेला आपण बागेमध्ये जाणंच टाळतो. डायरेक्ट आपण जातो केव्हा ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये, ज्या वेळेला पाऊस संपून गेलेला असतो त्यावेळेला जातो. मग त्यावेळेला गवत काढणी गवत काढणी केली जाते आणि त्यावेळेला आपल्याला तो खोडकिडा लागला हे समजतं. तोपर्यंत म्हणजे पावसाळ्यातले चार महिने आपण दुर्लक्ष करतो असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये ज्या वेळेला उघडीप मिळते, म्हणजे साधारण ऑगस्टच्या दरम्यान थोडीशी उघडीप मिळते बघा, तर त्यावेळेला काय केलं पाहिजे, गवत काढलं पाहिजे आणि त्याची तपासणी केली पाहिजे. तर ही तपासणी केली जात नाही हे महत्त्वाचं कारण आहे. दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे ते तुम्हाला सांगतो की विनाकारण झाडांची तोड केली जाणे, म्हणजे फांद्या छाटणे. काही वेळेला आपण फांद्या छाटतो, पण फांद्या छाटलेल्या असतात, छाटलेल्या फांद्या आपण बागेमध्येच टाकून देतो, त्याचा बागेमध्ये ढीक करून ठेवतो. तर अशा प्रकारचा जर ढीक करून ठेवला तर तो जो ढीक करून बागेत ठेवतो आपण तिथेच खोडकिडा येऊन अटॅक करतो आणि तो भुंगा येऊन तिथे त्या जे आपण मोठे ओंडके टाकलेले असतात त्या ओंडक्यांमध्ये अंडी घालतो आणि तिथे अळ्या वाढतात आणि त्याच्यामुळे मग नंतर भुंगे तयार होतात आणि प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढतो.
त्याच्यानंतर जी मरत आलेली झाडं असतात बघा, ही मरत आलेली झाडं पिवळी पडलेली असतात, पानं पिवळी पडलेली असतात. तर ही झाडं आपण काय करतो, दुर्लक्षित करतो. आता ते मरतंय म्हटल्यानंतर आपण सोडून देतो. तर तशी झाडं सोडून तशीच बागेत द्यायची नाहीत, तशीच ठेवायची नाहीत. ती काय करायची, ती वेळोवेळ कट करायची, पूर्ण अगदी मुळापासून तोडून टाकायची. तोडून टाकून ती जाळून नष्ट करून टाकायची. कारण काय, त्या झाडांमध्ये गाभ्यामध्ये खोडकिडीचा कोश असतो, भुंगा तयार झालेला असतो आणि हे जर आपण कट केली नाहीत झाडं आणि नष्ट केली नाहीत तर ते भुंगे बाहेर येणार आणि भुंगे बाहेर आले की ते सगळ्या झाडांवर तुमच्या अंडी घालायला सुरुवात करणार. त्याच्यामुळे या दोन तीन काळजी आपण घेणं महत्त्वाचं आहे.
हा जो प्रादुर्भाव आहे हा झालाय आपल्या झाडाला, ओळखायचं कसं?
प्रादुर्भाव ओळखायचा म्हटला तर मग सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगितलं ते की मॉनिटरिंग किंवा तपासणी. मग तपासणी करताना काय होतं, शेतकरी बऱ्याच वेळेला तपासणी करताना फक्त झाडाच्या वरच्या भागात त्यांना बघायची सवय झालेली असते, कारण अनेक बाकीच्या ज्या किडी आहेत त्या भागात झाडाच्या वरच्या भागामध्ये येतात, त्यामुळे लोकं आणि उत्पन्नसुद्धा आपल्याला झाडाच्या वरच्या भागामधून मिळतं, त्यामुळे लोकं फक्त वर बघतात. तर तसं न करता खोडकिडीसाठी आपण काय केलं पाहिजे की बुंध्यात बघितलं पाहिजे. बुंधा पहिल्यांदा क्लिअर करायचा, गवत काढून टाकायचं आणि बुंध्याची तपासणी करायची. मग बुंध्यामध्ये तर आपल्याला थोडा जरी भुसा पडलेला दिसला, भुसा डिंक मिश्रित चिकट असा काळसर रंगाचा भुसा असतो, तो खोडकीड लागलेली असेल तर तो खोडामध्ये तुम्हाला दिसणारच.
बर.
अगदी थोडा जरी भुसा दिसला तरी लक्षात घ्यायचं की खोडाला शंभर टक्के खोडकिडा लागलेला आहे. मग लगेच पुढची उपाययोजना आपल्याला केली पाहिजे. मग पुढची उपाययोजना जी असेल म्हणजे उदाहरणार्थ आम्ही सांगतो की लगेच त्याला ऑपरेशन त्याचं केलं पाहिजे. त्या झाडामध्ये जो खोडकिडा आहे, आतमध्ये अळी आहे, ती काढली पाहिजे आणि काढल्यानंतर जी आम्ही औषधं सांगतो रिकमेंड केलेली, ती औषधं त्याला दिली पाहिजेत आणि मग आपल्याला सगळं रिकव्हरी होऊ शकते झाडाची वगैरे. आणि जर काही वेळेला ॲडव्हान्स स्टेजमध्ये लाग लागलेला असेल तर काय होतं, झाडाची पानं पिवळी पडलेली असतात, झाडाची पानं गळू गळायला लागलेली असतात आणि झाड मरायला लागलेलं असतं. मग ही ॲडव्हान्स स्टेज आहे. या स्टेजमध्ये आपल्याला शक्यतो झाड वाचवणं कठीण जातं.
हं.
सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला समजलं पाहिजे की खोडकिडा लागला आहे. मग सुरुवातीच्या अवस्थेत म्हणजे केव्हा कळेल की तुम्ही खोडाची तपासणी करताना जर खोडामध्ये थोडासा भुसा साठलेला दिसला तर ती सुरुवातीची अवस्था आहे. मग त्या अवस्थेमध्ये जर आपण औषध घातलं तर ते झाड आपल्याला वाचवणं शंभर टक्के शक्य आहे.
ही जी खोडकिडी ही नेमकी कशी दिसते?
ही खोडकीड जी आहे आता ही भुंगावर्गीय कीड आहे, कारण याचा जो ॲडल्ट आहे किंवा प्रौढ जो आहे तो भुंगा आहे आणि हा भुंगा मोठ्या आकाराचा, साधारण एक चार ते पाच सेंटीमीटर आकाराचा असा मजबूत भुंगा आहे.
हं.
त्याचं शरीर जे आहे ते एकदम स्ट्रॉंग असतं. त्याच्या तोंडाकडच्या भागामध्ये त्याला दोन स्पर्शेंद्रिय असतात, लांब अशी स्पर्शेंद्रिय असतात. आणि हा जो भुंगा आहे याच्यामध्ये काजूचा भुंगा म्हणजे काजूच्या खोडकिडीचा भुंगा आणि आंब्याच्या खोडकिडीचा भुंगा हे दोन मात्र वेगवेगळे आहेत. म्हणजे भुंगेच आहेत पण थोडासा रंग वेगळा आहे. म्हणजे आता काजूचा जर बघितला आपण तर तो पूर्णपणे तपकिरी रंगाचा भुंगा आहे आणि आंब्याच्या बाबतीत जर बघितला तर तो जो भुंगा आहे तो करड्या रंगाचा भुंगा आहे. आणि विशेष करून आंब्याचा जो भुंगा आहे त्याच्या पाठीवर एक असा ऑरेंज कलरचा नक्षीदार स्पॉट असतो. त्याच्यावरून आपल्याला लक्षात लक्षात येतं की हा आंब्याचा खोडकिडा आहे आणि हा काजूचा खोडकिडा आहे. त्याच्यानंतर त्याच्या इतर अवस्था आहेत त्या म्हणजे काय तर अंडी, अळी, कोश आणि मग पुढचा भुंगा. आता भुंगा मी तुम्हाला सांगितलं. अंडी जी आहेत ती तांदळाच्या दाण्यासारखी लांबट असतात आणि ही अंडी कुठे घातलेली असतात तर खोड जे आहे त्या खोडामध्ये कुठेतरी भेगा असतात, कुठे जखम झालेली असेल तर तिथे डिंक आलेला असतो, तर अशा ठिकाणी ह्या ही अंडी दिसतात, अशी तांदळाच्या दाण्यासारखी लांबट. त्या अळी त्या त्या अंड्यामधून नंतर अळी बाहेर पडते. मग ही जी अळी आहे ही सुरुवातीची जी अळी असते ही अतिशय सूक्ष्म म्हणजे साधारण तीन ते चार मिलीमीटर आकाराची लहान अळी आहे आणि तिला बिलकुल पाय नसतात. तोंडाकडचा पूर्ण वाढ पूर्ण वाढ झालेली अळी जी आहे ती साधारण सहा पाच ते सहा सेंटीमीटर आकाराची असते आणि पाय बिलकुल नसतात तिला, वळवळणारी अळी आहे आणि तोंडाकडचा भाग जो असतो तो तपकिरी असतो आणि तोंडाकडच्या भागामध्ये दोन स्ट्रॉंग काळ्या रंगाचे दात असतात. अशा प्रकारे त्याची हालचाल होते आणि मग तो खोड पोखरण्याचं काम करते. आणि ही जी अळी आहे ही नागमोडी वळणानी अशी बनलेली आहे आणि ती बिलकुल चालू शकत नाही पाय नसल्यामुळे. ती अशी वळवळ वळवळ जर तुम्ही जमिनीवर ठेवलीत तर ती अशी नुसती वळवळ वळवळ करू शकते आणि वळवळत पुढे जाऊ शकते. त्याच्यानंतरची पुढची अवस्था जी आहे ती म्हणजे कोशावस्था. हा कोशावस्था जी आहे ही पिवळ्या रंगाची असते, म्हणजे कोश पिवळ्या रंगाचा असतो आणि साधारण तीन ते चार सेंटीमीटर आकाराचा मोठा कोश असतो. त्याची रुंदी जी आहे ती साधारण दोन ते अडीच सेंटीमीटर आकाराची आहे. आणि काजूच्या बाबतीत आणि आंब्याच्या बाबतीत ह्या कोशामध्ये थोडासा फरक आहे. काजूच्या खोडकिडीचा जो कोश असतो तो कोश कसा असतो की त्याला बाहेरून अंड्याकृती, अंड्यासारखं वेष्टन असतं आणि आंब्याचा जो कोश असतो, आंब्याच्या खोडकिडीचा कोश, तो मात्र ओपन असतो, म्हणजे त्याला बाहेरून कोश असा अंड्याचं आवरण नसतं बिलकुल. ह्याच्यावरून आपल्याला समजू शकतं की हा का काजूचा कोश आहे की आंब्याच्या खोडकिडीचा कोश आहे. अशा प्रकारे ह्या तीन चार अवस्था त्याच्यावरून आपण ओळखू शकतो की हा हे खोडकिडीचे अवस्था आहे.
मग या सगळ्यावरती खोडकिडीच्यासाठी नियंत्रणासाठी उपाययोजना काय सांगाल?
हां, हे सर्वात महत्त्वाचं आहे की उपाययोजना वेळेवर करणं गरजेचं आहे. तुम्हाला लक्षात आलं की खोडकीड लागलेली आहे, मग खोडकीड लागलेली लक्षात येते तुमच्या भुशावरून, बरोबर. मग भुसा पडलेला दिसला की लगेच त्याचं ऑपरेशन केलं पाहिजे. मग काय करायचं, एक पटाशी, म्हणजे एक पटाशी म्हणजे अशी एक पुढे धारवाली हे असते, लोखंडी हत्यार असतं, आणि एक हातोडी, हे महत्त्वाचं आहे. तुमच्या बागेमध्ये म्हणजे शेतकऱ्याकडे आंबा आणि काजू बागायतदार जे आहेत त्यांच्याकडे हे दोन हत्यारं असलीच पाहिजेत. मग त्यांनी काय करायचं, जिथे तुम्हाला भुसा पडलेला दिसला आहे तर तिथे शोधायचं आणि कुठून भुसा बाहेर पडतोय त्या खोडातून ते तो स्पॉट शोधून काढायचा. तर तिथे तो स्पॉट शोधून काढल्यानंतर तिथे तुम्ही टिचकी जर मारली त्या खोडावर, तर खोडावर टिचकी मारल्यानंतर डबडब आवाज येतो.
बर.
आणि ज्या ठिकाणी खोडकीड लागलेली नाही तिथे तुम्ही टिचकी मारली तर टणटण आवाज येतो. म्हणजे डबडब आवाज येतो म्हणजे काय झालं आहे, आतमध्ये पोकळ झालेला आहे, म्हणजे आतमधला भाग जो आहे तो अळीने पोखरून खाल्लेला आहे.
हं.
मग तो जो भाग आहे तो तिथे तुम्ही पटाशीच्या साहाय्याने पोखरायचा आहे. पोखरायचं, साल काढायची. जर भुसा थोडासाच पडलेला असेल तर समजायचं की ती जी अळी आहे ही बाहेरच्या आवरणातच सापडणार आहे. जर भुसा मात्र खूप असेल तर ती अळी मोठी झालेली असते आणि ती आतमध्ये गेलेली असते.
हं.
मग ही अळी आपल्याला बाहेर काढणं फार कठीण जातं. म्हणून लवकरात लवकर उपाययोजना करायची असते. थोडासा भुसा आहे ना, लगेच उपाययोजना करा. तुम्हाला ती अळी जी आहे ती अळी कुठे मिळणार आहे, बाहेरच्या आवरणामध्येच सापडणार आहे. आणि ही लगेच अळी मिळते. अळी काढली की तुम्ही अळी ती मारून टाकायची आणि त्या झाडाला पुन्हा खोडकिडा लागू नये याच्यासाठी औषध उपाययोजना करायची. कारण जे आपण साल वगैरे काढलेलं असतं ना, तिथे जखम झालेली असते, त्या जखमेला, जखमेच्या वासाला अट्रॅक्ट होऊन तो भुंगा परत तिथे येतो आणि परत अंडी घालतो. म्हणून परत अंडी घालू नये म्हणून काय करायचं, तिथे क्लोरोपायरिफॉस नावाचं कीटकनाशक आहे, वीस टक्के क्लोरोपायरिफॉस, किंवा आणखीसुद्धा एक कीटकनाशक आम्ही डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने नवीनच शिफारस केलेलं आहे, ते म्हणजे फिप्रोनिल, पाच टक्के फिप्रोनिल. क्लोरोपायरिफॉस जर असेल तर पाच लिटर पाण्यामध्ये पंचवीस मिली घ्यायचं आणि फिप्रोनिल जर असेल तर पाच लिटर पाण्यामध्ये दहा मिली घ्यायचं. द्रावण तयार करायचं आणि या द्रावणाने तो भाग भिजवून काढायचा. मग काय करायचं, एका बादलीमध्ये द्रावण घ्यायचं, एक काठी घ्यायची, बांबूची काठी, आणि त्या काठीला पुढे कॉटनचा फडका गुंडाळायचा आणि त्या द्रावणामध्ये बुडवायचं आणि त्याने तुमचा जो खोडाचा भाग आहे बुंध्यापासून ते एक मीटर उंचीपर्यंतचा जिथे आपण ऑपरेशन केलेलं आहे तो सगळा भाग काय करायचा, भिजवून काढायचा आणि जे शिल्लक राहील पाणी पाच लिटरमधलं ते पाणी बुंद्याशी ओतून टाकायचं. काय होतं, काजूमध्ये हा जो किडा आहे हा बऱ्याच वेळा मुळामध्ये सुद्धा जातो. हा जी ही जी अळी आहे ही आत मुळात जाते आणि मूळ पोखरते. म्हणून काय करायचं, हे द्रावण जे आहे ते बुंद्याशी ओतायचं की जेणेकरून ते द्रावण बुन मुळामध्ये जाईल आतमध्ये आणि आतमध्ये जर अळी असेल तर ती मरून जाईल. यासाठी ही उपाययोजना करायची. आणखी एक महत्त्वाचं आहे ते म्हणजे काय, जर आपण काही वेळेला काय करतो, झाडाची फांद्या वगैरे तोडतो तर तोडलेल्या फांदीला सुद्धा जिथे झाडावरची फांदी तोडली आहे ना तिथे क्लोरोपायरिफॉसचं सॅबिंग करायचं आहे, म्हणजे लेपन करायचं आहे की जेणेकरून तिथे खोडकिडा लागणार नाही. त्यानंतर लाकडं जी आहेत आपण तोडलेली ती तोडलेली लाकडं आपल्या बागेमध्ये ठेवायची नाहीत, हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे ह्या एवढ्या जर आपण उपाययोजना केल्या ना तर नक्की आपण या खोडकिडीचं नियंत्रण करू शकतो. जे मृत झाड असतं त्या मृत झाडाच्या आतमधला जो झाडा खोड जे आहे त्या खोडाचा जो गाभा असतो त्या गाभ्यामध्ये आतमध्ये कोश तयार झालेला असतो, काही वेळेला भुंगा आतमध्ये असतो. तर हा जो भुंगा आहे तो बाहेर पडला की तो परत सगळ्या झाडांना अंडी घालायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे ही मृत झाडं काय करायची, तोडायची, अगदी मुळापासून तोडायची आणि जाळून नष्ट करून टाकायची की जेणेकरून आतमध्ये असलेल्या अवस्था ज्या असतात ह्या किडीच्या त्या सगळ्या जळून नष्ट होतील आणि त्यामुळे आपला प्रादुर्भाव कमी होऊ शकेल.
आपण एकीकडे असं म्हणतो की मृत झाड हे तुम्ही जाळून नष्ट करा आणि एकीकडे आपण असंही म्हणतो आहोत की आंब्याच्या झाडांना पुनर्जीवन द्या. मग पुनर्जीवन देत असताना खोडकिडीचा प्रादुर्भाव वाढतो का?
बरोबर आहे. पु कुठ आंबा आणि काजू हे दोन्ही झाडांमध्ये जर आपण पुनरुज्जीवन करायला गेलो तर शंभर टक्के खोडकिडा लागतो. कारण कसं आहे, झाड जेव्हा आपण कापतो त्यावेळेला त्या तोडलेली जी फांदी असते त्या फांदीमधून डिंक येतो आणि हा जो डिंक आहे हा खोडकिडीच्या भुंग्याला आकर्षित करतो. तो भुंगा आकर्षित झाला की तो तिथे येऊन अंडी घालतो आणि अंडी घातली की मग पुढे त्याची पिलावळ सुरू होते, अळी सुरू होते, मग पुढे कोश आणि सगळा मग प्रादुर्भाव वाढतो. मग हे जर आपल्याला टाळायचं असेल तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने एक शिफारस दिलेली आहे, ती म्हणजे काय, तर ज्या तुम्ही फांद्या कट करणार आहात तर एकतर कट करून टाकलेल्या फांद्या तुम्ही विल्हेवाट लावाच, फक्त झाडावरची जी फांदी असेल त्या फांदीला तुम्ही काय करायचं आहे, एक ब्लॅक जपान नावाचं पातळ डांबर मिळतं. हे पातळ डांबर ब्रशच्या साहाय्याने तुमचा जो कट एंड आहे झाडाचा फ फांदीचा त्या कट एंडला प्लस खालच्या बाजूला असं तुम्ही ते पेस्ट करायचं आहे. मग पेस्ट करताना पेस्ट करा, त्याच्यामुळे ती फांदी कुजत पण नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खोडकीड लागू नये याच्यासाठी काय करायचं, क्लोरोपायरिफॉसचं द्रावण तयार करायचं आणि ते द्रावण पूर्ण त्या ज्या फांद्या तुम्ही कट केलेल्या आहेत आणि मुख्य खोड आहे तो सगळं खोड तुम्ही त्या द्रावणाने भिजवून काढायचं. म्हणजे एखादा फवारणी पंप घ्यायचा आणि त्या फवारणी पंपाने जरी तुम्ही त्या झाडावर पूर्ण फांद्यांवर फवारणी केलीत, म्हणजे भिजवायची ती फांदी. क्लोरोपायरी क्लोरोपायरिफॉस हे अत्यंत महत्त्वाचं कीटकनाशक आहे हे खोडकिडीसाठी. अशा प्रकारे जर तुम्ही उपाययोजना केली तर आपण पुनरुज्जीवित सुद्धा व्यवस्थितपणे करू शकतो.
करू शकतो. बरं, प्रकाश सापळ्याचा काय उपयोग होतोय?
प्रकाश सापळासुद्धा उपयोगी आहे, कारण कसं आहे, हा जो भुंगा आहे हा भुंगा प्रकाशाकडे आकर्षिला जाणार आहे. आपण बागेमध्ये काय करायचं, संध्याकाळी सात ते नऊ या दोन तासामध्ये प्रकाश सापळा लावून ठेवायचा. प्रकाश सापळ्यामधला आतमधला जो बल्ब आहे तो बल्ब चालू करून ठेवायचा. दोनच तास करायचा, कारण रात्रभर ठेवण्याची आवश्यकता नाही, कारण या वेळ दोन तासामध्ये त्याची ॲक्टिव्हिटी जास्त असते त्या भुंग्याची. तो भुंगा आकर्षिला जातो आणि लाईटवर आल्यानंतर आतमध्ये तो भुंग तो जो सापळा आतमध्ये जे हे ठेवलेलं असतं, आपण भांडं ठेवलेलं असतं, त्या भांड्यामध्ये पडतो आणि भांड्यामध्ये पडल्यानंतर त्याला ते वर परत चढून वर येता येत नाही. मग आपण उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा जातो त्यावेळेला तो पडलेला भुंगा मिळतो आपल्याला, तो काढायचा आणि त्याला मारून टाकायचा.
बरं, आता आंबा आणि काजूवर ही खोडकीड येऊच नये यासाठी काय सांगाल?
हां, आता ही खोडकीड येऊच नये याच्यासाठी सुद्धा आपल्याला उपाययोजना करता येते, फक्त थोडीशी ती महागाईची ठरू शकते. कारण काय समज सांगतो की दोन ते चार टक्के फक्त खोडकीड लागण्याचं प्रमाण आहे, बरोबर. आणि लागू नये म्हणून जर आपल्याला करायची असेल तर ती झाडातल्या बागेतल्या शंभर टक्के झाडांना आपल्याला करायला लागेल, त्यामुळे थोडीशी महाग ठरू शकते, पण आहे उपाययोजना. त्याचे काय करायचं, निंबोळीचं तेल मिळतं, हे निंबोळीचं तेल पाच टक्के तेल घ्यायचं, म्हणजे काय तर एक लिटर पाण्यामध्ये पन्नास मिली तेल घ्यायचं आणि ते चांगलं ढवळून त्याच्यामध्ये थोडंसं साबणाची पावडर टाकायची, म्हणजे ते तेल चांगलं मिक्स होतं त्या पाण्यामध्ये. आणि त्या तेलाचं लेपन करायचं खोडाला, जमिनी बुंद्यापासून एक मीटर उंचीपर्यंत जे खोड असतं, जनरली या खोडालाच शक्यतो खोडकिडा लागतो. मोठ्या बाजूच्या ज्या फांद्या असतात साईड ब्रँचेस, त्याला काही सहसा खोडकिडा लागत नाही. त्यामुळे हा जो बुंदा आहे त्या बुंद्याला आपण ते लेपन करायचं. पण बागेतल्या सगळ्याच्या सगळ्या झाडांना तुम्हाला ते लेपन करावं लागेल, कारण काय, कुठल्या झाडाला खोडकिडा लागणार आहे आपल्याला माहिती आहे का? नाही. त्याच्यामुळे आपण तशा प्रकारे जर उपाययोजना केली, थोडंसं महाग पडेल, पण आपल्याला ती करता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दर तीन महिन्याने ही उपाययोजना केली पाहिजे.
जाता जाता शेतकरी बांधवांना काय संदेश देणार आहात?
आता संदेश द्यायचा तर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे झाडाची खोडाची तपासणी करणे, कारण बऱ्याच वेळा शेतकरी हे फक्त वरच्या भागाची तपासणी करत असतात, त्यांना खाली बघायची सवय नसते. तर त्यांनी अधूनमधून, म्हणजे मी तर म्हणेन पंधरा दिवसातून एकदा जावं आणि खोडाची तपासणी करा. कारण जर एक तुमचं झाड जरी मेलं एवढं वाढवलेलं तरी खूप नुकसान खूप मोठं होतं आणि ते टाळायचं जर असेल तर आपण आपल्या बागेत जेव्हा जातो त्यावेळेला आपण आपल्या बागेची खोडाची तपासणी करणं गरजेचं आहे. खोडाची तपासणी केली की तुम्हाला लक्षात आलं खोडकीड लागली आहे की ताबडतोब पुढची उपाययोजना जी आहे ती उपाययोजना ताबडतोब करा, वेळ घालवू नका.
हं.
एवढं जर केलं तर शंभर टक्के तुम्ही तुमची बाग ही खोडकिडीपासून संरक्षित करू शकाल.
नक्कीच, म्हणजे तुम्ही तुमच्या बागेची जर काळजी घेतली, झाडांचं निरीक्षण प्रॉपर केलं आणि त्याच्याकडे बघून जर वेळीच उपाययोजना केला तर ही जी काही खोडकीड आहे ही घातक ठरणार नाही. तुमचे तीन चार झाडं जी मोलाची आहेत तुमच्यासाठी ती वाचतील. तर आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय शेतकरी बांधवांना समजून सांगितलात, त्याबद्दल मी आपले मनःपूर्वक आभार मानते.
बरोबर आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.